जयपूरमध्ये एक भीषण दुर्घटना घडली आहे. एकापाठोपाठ एक तब्बल 200 सिलेंडरचा स्फोट झालाय. गॅस सिलेंडर नेणाऱ्या ट्रकला झालेल्या अपघातामुळे हे स्फोट झालेत आणि या स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की 10 किलोमीटर अंतरापर्यंत स्फोटाचे आवाज ऐकू येत होते. या दुर्घटनेमध्ये ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झालाय. सिलेंडर स्फोटानंतर लागलेल्या आगीमध्ये इतर 5 वाहनं सुद्धा या आगीच्या विळख्यात सापडली. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी महेश बागल सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. महेश, जयपूरमध्ये ही घटना घडली आहे सिलेंडरच्या स्फोटांची, काय नेमकी घटना आहे?
राजस्थानमधून एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते आहे. जयपूर अजमेर एक्सप्रेसवर मंगळवारी रात्री एक मोठी घटना घडलेली आहे. एका ट्रकमध्ये 200हून अधिक LPG cylinder ने वाहतूक करणाऱ्या या ट्रकमध्ये अपघात झाला आणि त्यानंतर या ट्रकमधले 200हून अधिक सिलेंडर जे आहेत गॅस सिलेंडर त्यांचा स्फोट झालेला आहे आणि त्याची दृश्य इतकी भयानक आहेत की मोठ्या प्रमाणात स्फोट होत असताना याची दाहकता 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये तिथल्या नागरिकांना अनुभवायला मिळालेली आहे. आणि एकंदरीत पाहता या स्फोटाच्या सानिध्यात 5 ट्रक सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे या महामार्गावरची वाहतूक ही बंद करण्यात आलेली होती. आत्ताच्या परिस्थितीमध्ये या घटनेमध्ये जो स्फोट होत होते ते आता थांबलेले आहेत. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. आग विझवण्यात आलेली आहे. आणि ही घटना घडल्यानंतर सदरचा जो ट्रक होता त्याचा चालक आणि क्लीनर हे दोघेही घटनास्थळावरून पसार झालेले आहेत. पोलिसांनी त्या संदर्भात गुन्हा नोंदवत या दोघांचा शोध सुरू केलेला आहे. नक्की ही घटना का घडली याच्या मागचं कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न आता केला जातोय. मात्र या घटनेमुळे हायवेवरची जी वाहतूक होती ती बराच वेळ थांबवण्यात आलेली होती.
ठीक, धन्यवाद महेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.